गेल्या सात दिवसापासून सुरू असलेल्या गुरुचरित्र पारायणाच्या समाप्ती आरतीचा कार्यक्रम श्री स्वामी समर्थ केंद्र अंबड येथे पार पडला. यावेळी महाआरतीचा मान माधवराव पालोदे व पत्नी सविता पालोदे यांना मिळाला. या कार्यक्रम श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या सेवेकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पूज्य पिठे महाराज, परमपूज्य मोरे दादा आणि आपल्या सर्वांच्या हृदयस्थानी असलेले आपले परमपूज्य गुरु गुरुमाऊली. गुरुमाऊली म्हटलं का आपल्याला अगोदर स्वामी समर्थांची आठवण होते आणि त्यांनी कशामुळे होते की आपल्याला त्यांनी हा मार्ग असा म्हणजे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ह्या मार्गात आपल्याला मिळतं ते आपल्याला माहिती होतं. आणि सेवेकरी त्यांनी सगळ्यांना एकच विनंती की प्रत्येकीने आपल्या मुलांना बालसंस्कारला पाठवता. आता प्रत्येक ठिकाणी कॉलनीमध्ये बालसंस्कार होतात आणि अजून पण तयार व्हा. आपलं जे वटवृक्ष जे तयार केलं आहे त्याचे आपल्याला मूळ म्हणजे जसं वडाच्या झाडाच्या पारंब्या आहेत त्या मुळात हे केलं का कसं घट्ट होतात ते झाड, तसं आपल्या सर्वांना काही ना काही प्रमाणात काम करून आपल्याला ते झाड घट्ट करायचंय.
उषा गणेश वाघ.
हा.
मी अंबडवरच राहायला आहे. गाव सारे गाव आहे पण राहायला आम्ही अंबडला जातो.
कधीपासून येत आहे तुम्ही?
मी दोन हजार तेरा पासून आमदार कुचे साहेब यांनी पण खूप मदत केलेली आहे. आणि सेवेकरी पूर्ण सेवेकरीचे पारायणाला बसते तर आणि बिना पारायण करते पण या म्हणजे अं, सेवेकरी मार्फत पण अं, कामाला निधी भेटलेला आणि अं, आमदार कुचे साहेबांनी पण मदत केलेली आहे.
हा, तुमचं नाव काय ताई?
सविता माधव.
हा, कधीपासून येता तुम्ही इथे?
मला तेरा वर्ष झाली मी केंद्रात.
तुमचा अनुभव सांगा बरं.
माझा अनुभव सांगायचं म्हटलं तर भरपूर काही आहे, पण मी थोडक्यात सांगते, कारण नक्की आजच्याच आरतीचा अनुभव आहे. माझ्या मिस्टरांना आरतीला बसता उभा राहता येत नव्हतं, पण तरी पण बारा सरला तिकडून त्यांना सांगितलं की महाराज समोर आहे, तुम्ही बिनधास्त उभा राहा. ते बिनधास्त उभा राहिले.